नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय, आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये अशा प्रगतशील शेतकऱ्याची मुलाखत घेतोय आपण की त्यांचं शिक्षण 10वी असून त्यांनी पहिल्याच वर्षी 20 लाखाचं उत्पन्न ड्रॅगन फ्रूटमध्ये कमवलं आहे आणि त्यांनी कशा पद्धतीने केले ती सर्व माहिती आज आपण इथे सरांच्याकडून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
सर तुमचं नाव काय?
माझं नाव अजित जाधव, गाव हिंगणगाव खुर्द, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
सर तुम्ही पहिल्याच वर्षी प्रथमच तुम्ही हा प्लॉट केलेला आहे आणि पहिल्याच वर्षी तुम्ही विक्रमी उत्पन्न घेतलंय.
हो नक्कीच.
त्याच्या मागचं कारण काय?
याच्या मागचं कारण एकच आहे की आम्ही प्लॉट लावायच्या आधी जे 2 वर्ष जे वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे अनुभव वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही गेलो, त्याच्यात वेगवेगळ्या व्हरायटी बघितल्या. त्यानंतर ह्यात प्रामुख्याने मेन कारण म्हणजे व्हरायटी आणि करण्याचं टेक्निक, ह्या दोन्ही गोष्टी जर असेल तर ते असं काय मला वाटतं 20 लाख म्हणजे काय जास्त नाही की जे कोणी घेऊ शकतं असं.
नाही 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 सर, आज जशा पद्धतीने बघितलं जातं म्हणजे शिकलेली मुलं आहेत आजच्या ह्याच्यात, युवा पिढी जी आता शेतीकडे पण वळलेली आहे ते पण शिकलेले आहेत, पण आज तुमचं शिक्षण फक्त 10वी असून तुम्ही जर एवढं विक्रमी उत्पन्न घेत असाल तर नक्कीच त्या युवा शेतकऱ्यांसाठी तुम्ही टार्गेट आहात की नक्कीच तुमच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं त्यांना मिळणार आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. सर
नाही, नक्की नक्कीच. काय आम्ही लावायच्या आधी 2 वर्ष ज्या गोष्टी बघितल्या बाहेरच्या महाराष्ट्राच्या बाहेर गुजरात, वेस्ट बंगाल, तेलंगणा, ज्या ज्या राज्यात फिरलो आम्ही ड्रॅगन फ्रूट लावायच्या आधी 2 वर्ष आम्ही पूर्ण फिरतच होतो पूर्ण. मग फिरल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त प्रोडक्शन आणि जास्तीत जास्त फळाची क्वालिटी, जास्तीत जास्त ते पीक रोगांना बळी पडणार नाही, म्हणजे व्हरायटी बी तेवढी सक्षम पाहिजे तिथे. नाहीतर व्हरायटी जर साध्या व्हरायटी असल्या तर ते रोगांना बळी पडणे वगैरे असे प्रकार होतात. मग त्या दृष्टीनं आम्ही फिरत असताना बऱ्याचशाच व्हरायट्या बघितल्या, बरेचसे शेतकरी बघितले, बऱ्याचशाच गोष्टी शिकायला मिळाल्या.
त्याच्या शेतकऱ्यांकडून तुम्हाला योग्य ती माहिती अशी मिळत गेली का सर?
नक्कीच नक्कीच, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. का तर आतापर्यंत आम्ही एवढ्या शेतकऱ्यांच्या भेटी घेतलीत, मुलाखती घेतलीत की त्याला असा प्लॉट असा एखादा प्लॉट असा चांगला आहे आणि तो आता आम्ही गेलो नसेल असं कधी झालं असेल असं मला तर वाटत नाही. तिथं काही नव्या जुन्या शेतकऱ्यांचे जे अनुभव आहेत, मार्गदर्शन आहे, त्याच्या आधारेच आम्ही याच्यातून वेगवेगळे प्रयोग करत गेलो. त्याच्यानंतरच ते उत्पादन तेवढं घेणं शक्य झालं. आणि
म्हणजे मला इथं वाटतं की शिक्षणापेक्षा जी आपण मार्गदर्शन घेतोय किंवा पुढच्या व्यक्तीचे प्लॉट बघतोय ज्यांनी आतापर्यंत विक्रमी उत्पन्न घेतलंय. सॉरी बरं का, इथं मी सरांच्या फॅमिलीची ही नाही करून दिली, तर सरांची फॅमिली पण आज आपल्यासोबत इथे आहे. त्यांचा हा छोटा मुलगा तेजस आपल्यासोबत आज आहेत व्हिडिओमध्ये. तर सर तुम्ही जसं आता मी सुरुवातीलाच सांगितलं की तुमचं शिक्षण 10वी झाले, पण तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या आणि त्यांच्याकडून काही नवीन गोष्टी तुम्हाला शिकायला मिळाल्या की जी की पहिल्यांदाच करायचं असेल प्लॉट तर साहजिकच आहे मनात थोडीशी कुजबूज राहतेच.
की केल्यानंतर काय होईल किंवा आपण तसं उत्पन्न घेऊ का, पण तुम्ही प्रथमच केला आणि प्रथमच तुम्ही विक्रमी उत्पन्न घेण्याचं कारण मूळ?
कारण याचं मेन व्हरायटी आणि दुसरी गोष्ट आपण जे करतोय प्रॅक्टिकलमध्ये आणि थेअरी आम्ही 2 वर्ष फिरून फिरून कंप्लीट केली, पण प्रत्यक्ष थेअरीनंतर ज्यावेळेला प्रॅक्टिकलवर येतो माणूस त्यावेळेला बऱ्याच गोष्टीच्या बऱ्याच चुका होत होत माणूस शिकत असतो. ते मग भरपूर झाल्या, एवढ्या चुका झाल्या की त्या आत्ता आम्हाला वाटतं की त्या किरकोळ चुका होत्या, पण त्याचा लय बऱ्याचच मोठा झाला.
तुमच्या काही तशा चुका झाल्या? काय?
का तर हा प्लॉट आम्ही लावला, तुम्हाला सांगतो, मार्च 27 मार्च आणि एप्रिल अशा 2 टप्प्यात 1 एकराचा प्लॉट आहे. टोटल 574 पोल आहेत टोटल. त्यात सी व्हरायटीचे पोल 500 आहेत आणि बाकीच्या अदर 74 पोल आम्ही वेगवेगळ्या व्हरायट्या दुसऱ्याही आणलेल्या आहेत. का जसे जम्बो आहेत, जम्बोमध्ये 1-2 प्रकार आहेत, अशा वेगळ्या व्हरायटी आणलेल्या आहेत.
हां, कोणते कोणते सांगू शकाल का, कोणते कोणते आहेत?
आता जम्बो म्हणून जे येते महाराष्ट्रामध्ये त्यांचेही आम्ही आणलेले आहेत तिथं काय तर.
हं,
आणि सी व्हरायटी हे डॉक्टर श्रीनिवास रेड्डी जे तेलंगणामध्ये आहेत तिथे त्यांच्याकडून हे सी व्हरायटी आम्ही आणलेले आहेत प्रथमच.
हं.
तर आम्हाला ह्या व्हरायटीमध्ये जो तथा आम्ही पूर्ण म्हणजे प्लॉट बघण्यासाठी त्यांचा गेलो होतो, आधी त्यांच्याशी भेटण्यासाठी गेलो होतो. तिथं आम्ही एकदा गेल्यानंतर त्यांनी जे त्यांचं जे उत्पादन आम्हाला सांगितलं होतं की ते ह्या 6-6.5 टन पहिल्यांदा येईल, पण त्यांचं व्यवस्थापन आणि त्यांचं जे सांगितलेलं उत्पादन ह्याच्याशी आम्ही जरा कम्पॅरिझन करता आम्हाला वाटलं की आपण याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करू शकतो.
हं, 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 हं.
जर त्यांच्या व्यवस्थापनाच्या मानानं जर हे उत्पादन त्यांना तिथं निघत असेल तर आपण व्यवस्थापन अतिशय चांगल्या पद्धतीनं केलं तर आपल्याला निश्चितच चांगलं त्यातनं आउटपुट मिळू शकेल.
हं. हं, हं, हं.
म्हणून आम्ही मॅक्झिमम ती व्हरायटी तिथून आणली.
हं, हं, हं.
तिथून आणल्यानंतर आम्ही रोपाची लागण केली 27 मार्च 2021
हं.
आणि एप्रिल 21ला लागण केली. त्याची लागण केल्यानंतर आमची सुरुवात तिथनं सुरुवात झाली की आता थेअरी 2 वर्ष फिरून केली, आता प्रॅक्टिकलमध्ये आल्यानंतर काय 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 होतं बघायचं चाललं.
हं. प्रॅक्टिकलमध्ये, हां.
तर प्रॅक्टिकलमध्ये आम्ही त्याला जे काय थेअरी शिकलेलं होतं, कोण कोण मग सांगायचं काय, जे काय आळवणी घाला, जे काय फवारणी घ्या, जे काय जे जे बी शेड्यूल जे जे बी जिथून जिथून शिकलेलं होतं ते त्यांचं फॉलो कराय चालू केली, सुरुवात केली.
हं.
मग सुरुवात करताना अडचणी अशा आल्या, प्लॉट आमचा पूर्ण डांबापाशी आल्यानंतर एक खालनं आमच्या लक्षात नाही आलं की खालनं बुरशीचा अटॅक त्याला आला होता काहीतरी.
हं. हं.
हा जो आज जो प्लॉट बघताय आणि हे जे उत्पन्न तुम्ही ऐकताय हे मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं की आम्ही भरपूर चुका करून केलेलं आहे.
हं. हं.
जो आमचा आता नवीन प्लॉट बघताय ह्याच्यात आम्ही किरकोळ एकही चूक न होऊन देता जर आम्ही केलं तर निश्चित आम्हाला माहीत आहे ह्याच्यापेक्षाही जास्त उत्पादन निघू शकतं.
हं. हं, हं.
जे आत्ता विश्वास बसणार नाही शेतकऱ्यांना आणि तुम्हाला येते ऐकल्यानंतर धक्का बसला की पहिल्या वर्षी एवढं उत्पादन निघू शकतं का, पण ॲक्च्युली तसं काय नाही.
हां. कारण का नाहीये पहिल्या वर्षी जास्तीत जास्त, आता आम्ही पण भरपूर मुलाखती घेतल्या तशा ड्रॅगन फ्रूटमध्ये, पण पहिल्या वर्षी असं विक्रमी उत्पन्न घेणारे शेतकरी तुम्हीच.
हां, नाही नाही नाही
म्हणून म्हटलं प्रगतशील शेतकऱ्याची मुलाखत घेणं कधी पण योग्य ठरेल. शेतकऱ्यांना चांगली माहिती तुमच्याकडून मिळून जाईल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मार्केटिंग करत असताना कोणत्या मालाची विक्री आपल्या मार्केटमध्ये होते तर तेच वाण आपण निवडला पाहिजे आहे, ते पण योग्य माहिती तशा पद्धतीने मिळाली पाहिजे. आज आपण वेगळ्याच पद्धतीने व्हिडिओ स्टार्ट केला आहे. काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स येतात की मॅडम तुम्ही अशा पद्धतीने मुलाखत घ्या स्टेप बाय स्टेप. मग जर समजा आता रेग्युलर तुमचं घेतलं तर बाकीचे पण शेतकरी तेच सांगतायत की काय केलं पाहिजे, कोणती खतं घातली पाहिजे, कोणत्या आळवण्या घेतल्या पाहिजे. जसं की तुम्ही सांगितलं की तुम्ही सगळ्यांचं शेड्यूल ऐकून आला, 2 वर्ष तुम्ही सगळा भाग फिरला तुम्ही, पण ज्यावेळेला प्रॅक्टिकली करायची वेळ आली त्यावेळेला तुमच्याकडे तुम्हाला भरपूर अडचणी आल्या.
बरोबर आहे, बरोबर. हो हो.
पण त्या का आल्या अडचणी?
हो हो हो.
भरपूर तुम्ही 2 वर्ष अभ्यास करून सुद्धा तुम्हाला अडचणी आल्या.
नक्कीच.
म्हणजे हेच गोष्ट असते आणि तेच गोष्ट आज तुमच्या माध्यमातून आपल्या चॅनलपर्यंत पोहोचते सर.
नाही, नक्कीच अडचणी आल्या की जेणेकरून आम्हाला आल्या आल्या अडचणी ज्या आहेत त्या भरपूरच्या शेतकऱ्यांना कधी येऊ नये.
सर बुरशी आली, पण ते कशामुळे आली काय तुम्ही हे काय?
या बुरशी आली म्हणजे काय झालं होतं, आम्ही ते लागण करताना डांबाच्या भोवती शेणखत टाकलेलं होतं. ते शेणखत थोडंसं अर्धवट कुजलेलं, पूर्ण कुजलेलं, असं अर्धवट कुजलेलं वगैरे असल्यामुळं ते नंतर आमच्या लक्षात आलं की आम्ही बुरशीनाशक वगैरे वापरलं होतं खाली, म्हणजे केला होता त्याचा वापर, पण तरीसुद्धा ते कंट्रोल नव्हता. प्लॉट पूर्ण प्लेटला आलेला प्लॉट मॅडम 60% प्लॉट वाळून गेला होता.
बापरे. आणि मग ते
जे जे नर्सरी आम्ही सांगतोय की आम्ही 27 मार्च 21ला लावलं आणि 15 मे 2022ला आम्ही पहिलं हार्वेस्टिंग घेतलं. 60% प्लॉट हा माझा पूर्ण वाळून गेला होता खाली बुरशीनं. तो आम्ही खालीनं उकरला, ते तिथून बुरशीचं कट केलं, वरून सगळं सोडलं, ते तिथं बांधलेलं ते वरून खाली घातलं आणि सुकलेला प्लॉट परत रिवर्स केला. याच्यात माझे 3 महिने गेलेत मॅडम.
हो.
आणि जे मी 14 टन उत्पादन सांगतो ह्या एवढ्या सगळ्या मोठ्या चुका करून केलेलं आहे. हे उत्पादन जास्त नाही.
बरं सर, ही पहिली चूक झाली की तुमची बुरशीची.
तेच काय
दुसरी चूक तुम्ही काय सांगाल?
दुसरी चूक म्हणजे काय झालं की त्याचं पहिली चूक एक बुरशीची लक्षात नाही आली, त्याच्यात आमचं 2-3 महिने वेस्टेज गेलं. दुसरी चूक की याचं पाण्याचं शेड्यूल आम्हाला थोडंसं समजलं नाही. आमची जमीन आहे ते 2 टप्प्यात आहे. एक खाली आहे ते तांबडी मातीची जमीन आहे, जी नॅचरली तांबडी माती, आणि आता जे आपण उभं राहिलो आहे हे जमीन खडकाळ आहे, यातून आम्ही तलावातला गाळ आणलेला आहे आणि तो गाळ भरलेला आहे. म्हणजे इथून निम्मी जमीन काळी आहे, निम्मी जमीन तांबडी आहे.
तांबडी.
मग ह्याचं पाण्याचं शेड्यूल काळ्या जमिनीला देताना आणि तांबड्या जमिनीला देताना वेगवेगळं आहे तिथं काय ते, हे आमच्या सुरुवातीला लक्षात नाही आलं तिथं काय ते.
हो का? हां हां हां. काय बदल आहे सांगू शकाल का आम्हाला?
मग ज्या जमीन काळी आहे त्याला पाणी मुळातच कमी लागतं. जी जमीन तांबडी आहे त्याला पाणी थोडंसं जास्त दिलं तर चालतं. पण आता तांबड्या जमिनीच्या ह्यानंच आमचं प्लॉट एकत्र पहिलं असल्यामुळं पाणी सगळीकडे समान सुटायचं.
हां.
त्या अति पाण्यामुळं बी त्या ज्या रूट झोनला जे वापसा कंडिशन पाहिजे जे खालनं अन्न उचलायचं ते त्यांना मिळायचे नाही, त्यामुळे तितकी ग्रोथ लागायची नाही.
हं.
हे नंतर लक्षात आल्यानंतर हे दुसरी चूक आमच्या लक्षात आली की ते आम्ही त्याच्यावर परत सोल्युशन काढत गेलो आणि तिथून परत तिथून सुधारणा करत असे चेंज करत करत गेलो तिथून.
हं, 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 हं.
म्हणजे हेतून एवढ्या चुका करून आम्ही इथंपर्यंत आलो आहे. मग जर का आमच्या मला आत्ता आठवतंय की ज्याला त्या चुका झाल्या, त्या जर चुका झाल्या नसत्या तर उत्पादन किती निघालं असतं?
<chuckles> <chuckles> मग नक्कीच अजून टार्गेट लांब पोहोचलं असतं.
100%.
सर आता ह्यात थोडंसं राहते, तुम्ही जसं म्हटलं की ही चूक तुमची झाली, पण तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की मुरमट जमीन जर असेल तर किती पाणी दिलं पाहिजे?
जमिनीची वापसा कंडिशन बघून पाणी दिलं पाहिजे. असं जमिनीचं किती पाणी दिलं पाहिजे असं परफेक्ट सेट.
तरी नाही, समजा आता मुरमट रान आहे तर त्यावेळेला पाऊसच नाहीये, वातावरण पावसाचं नाहीये, उष्ण वातावरण आहे, तर त्यावेळेस त्यांनी दिवसात किती तास पाणी दिलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने दिलं पाहिजे?
उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा 3 ऋतू आहेत.
हं.
3 ऋतूत पाण्याचं 3 वेगवेगळे शेड्यूल आहेत तिथं काहीतरी.
हं. सांगा बरं आम्हाला.
उन्हाळ्यात मुळात पाणी ह्याला सुरुवातीला लागण करताना तर ह्याला पाणी लागतंच लागतंय, पण ज्याला प्लॉट मोठा येतो, आता हा प्लॉट मोठा आहे, त्याला उन्हाळ्यात पाणी जर तुम्ही जास्त दिलं तर वन सनबर्निंग वगैरे होतं.
लागतंच. हां. हं. हं.
मग सनबर्निंगच्या इश्यूसाठी आम्ही काय केलं की पाणी जर थांबवलं तर ते पानं सनबर्निंग व्हायचा काही संबंध येत नाही, पण झाड थोडंसं अशक्त झाल्यागत होतं.
हं.
मग काय काय शेतकरी काय करते, ते 3 महिने पाणी त्याचं बंद करतात आणि 3 महिने पाणी बंद करून त्याच्यानंतर ते ज्यावेळेला वातावरण चेंज होतं 15 जूनच्या दरम्यान, त्यावेळेला ते पावसाचं वगैरे वातावरण चेंज झाल्यानंतर पाणी वगैरे त्याला द्यायला चालू करत ते, आणि त्याच्यानंतर पान रिकवर होतं, त्यानंतर फ्लावरिंग टाकतं.
हं. हं.
मग पान रिकवर होणे आणि परत फ्लावरिंग टाकणे ह्याच्यात जो वेळ जातो 1 महिन्याचा, हा वेळ न घालवता आम्ही त्याच्यावर काय केलं की परत ते केवलिन म्हणून एक पावडर येते, ते वरनं पूर्ण पांढरं कलर करा, जसं आपल्या अंगावर पांढरा शर्ट असल्यावर उन्हाळ्यात गरम वगैरे होत नाही तर तसं त्याला पूर्ण पांढरं करून टाकलं.
हं. हं. हं.
त्याचे फोटो आहेत, मी तुम्हाला देऊ शकतो त्याचे फोटो.
हां, हां, हां.
पूर्ण पांढरं केल्यानंतर उन्हाळ्यात पाणी आम्ही कंटिन्यू ठेवलं. जे पाणी आम्ही पावसाळ्यात हिवाळ्यात
कोणता कलर दिला ते तुम्ही पांढरा कलर म्हणताय ते?
ते पांढरा कलर केवलिन म्हणून एक पावडर येते, ते ॲक्च्युली ते पेंटिंग कामासाठी वगैरे वापरलेली असते.
हं. वापरले जात.
हां, ती पावडर पाण्यात मिसळून त्याचा स्प्रे घेतलं, जेणेकरून जे हिरवं पान जे आता तुम्हाला दिसतंय ना ग्रीन, ते व्हाईट पान झालं.
हां. हं, हं.
त्याचं अजूनही त्याचं व्हाईटनेस पण आहे, ह्या आतल्या पानावरती वगैरे हे दिसतंय बघा.
हां, हां, हां. ते व्हाईट कलर दिसतोय ते म्हणजे व्हाईट कलर तुम्ही दिलेला होता.
हा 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 हा
तेच मी मगाच्यापासून विचार करते प्लॉटमध्ये फिरत असताना की असं खालच्या साईडने एवढं व्हाईट कलर असा का दिसतोय?
हा तोच व्हाईट दिला होता, जेणेकरून पाण्याचं शेड्यूल आहे असं ठेवलं. आणि ज्या वेळेला वातावरण चेंज झालं त्यावेळेला फ्लावरिंग सगळ्याच्या आधी आपल्या प्लॉटमध्ये पडलं. जे आता वरनं शेडनेट वगैरे मारतात ना प्लॉटला, काही काहींच्या प्लॉटला बघितलं असेल तुम्ही की वरनं शेडनेट वगैरे मारतात, त्याचं सनबर्निंग वगैरे होतंय म्हणून.
हो, शेडनेट. हां, हां. हं.
तर मला वाटतं शेडनेटला वगैरे 4-5 लाख रुपये खर्च करायचे जरूर नाही तिथं काही. हे पांढरं करून टाका सरळ आपलं त्याचं ते
मग हे पांढरं करायला तुम्हाला किती खर्च आला?
त्याला जास्तीत जास्त त्याचं असं काय ना, पावडर मिळते एक 30-40 रुपये किलोनं मिळते, चांगली घेतली तर. साधी घेतली तर 15-20 रुपये किलोने मिळते पावडर. एका वेळेला 60 किलो पावडर असली म्हणजे 1 एकर होऊन जातं तिथं काय.
1 एकर होऊन जात आहे.
हां, आणि फवारणीचाच आपला वेळ जातोय तिथं काय तर. मग ते आपण STPनं मारतो, बॅरलात वगैरे टाकतो ते तिथं आणि ते STPनं मारतो तिथं काय तर त्याच्यात.
ते कसं मारायचं? हं, हं.
ते STPनं वगैरे पूर्ण पांढरं करतो तिथं काय तिथं काय तर. आणि STPनं पूर्ण पांढरं केल्यानंतर ते काय होतं, पाऊस आले की धुवून जातं आणखीन परत.
हं.
धुवून गेले की परत पांढरं करायचं. तर असं एक 2-3 वेळा जर केलं का नाही तर काही प्रॉब्लेम येत नाही त्याला, काही सनबर्निंगचा वगैरे काही इश्यू येत नाही तिथं काय तर.
हं. हं, हं, हं.
आणि पाण्याचं नियोजन मग जरी तुमचं पाणी कमी जास्त झालं तरी त्या झाडावर काही इफेक्ट होत नाही.
हं.
पण उन्हाळ्याच्या दिवसात जर पाणी जास्त सुटलं आणि वरनंही तुम्ही काहीतरी प्रिकॉशन म्हणून त्याला नाही मारलं तर नक्की तुमचा प्लॉट सनबर्निंग होणार.
हं.
त्यात म्हणजे त्यात काही विषय नाही, त्यात तुमचा दुसरा काही पर्याय करता येत नाही.
हं, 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 हं.
आणि जमीन तापू नये म्हणून आम्ही दरवर्षी पाचटीचं आच्छादन वगैरे मारतो.
हां, आता मी तोच प्रश्न विचारणार होते, की आता शेतकरी काय म्हणतात, की अगदी ऊसाच्या प्लॉटमधला सुद्धा पाचट ते पेटवून देतात.
तेच काय.
तर तुम्ही ऊसात नसून ही ड्रॅगन फ्रूटमध्ये तुम्ही पाचट आणून टाकलेली दिसते आम्हाला इथं.
हो
कारण का तिथे म्हणतात, की ऊसात सुद्धा पाचट ठेवल्यानंतर उंदीर होतोय, अनेक गोष्टी, बुरशीचा येते प्रमाण, त्या पण गोष्टी होत आहेत. तर तुम्ही इथे एक्स्ट्रा असं विकत आणून टाकलेलं दिसते आम्हाला इथे पाचट.
हो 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 हो.
तर ते तुम्ही का टाकले?
पाचट टाकण्याचं एकच कारण की ज्याला उन्हाळ्यात जमीन तापते, तापलेल्या जमिनीत, गरम जमिनीत कुठलाही जीव जमिनीतला काम करू शकत नाही.
हं. हं.
हे मेन सायन्स आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही पाचट टाकता, अंधारता, जमिनीत मॉइश्चर राहतं, हिरव म्हणजे गारवा राहतो जमिनीत, त्यावेळेला जमिनीतले जे बॅक्टेरिया आहेत, वेगवेगळ्या बॅक्टेरिया ज्या जमिनीला पोषक असतात, झाडांना पोषक असतात, त्या ॲक्टिव्ह स्वरूपात राहतात.
गारवा राहतोय. हं. हं, हं, हं.
याचं मेन कारण हे आहे, पाचटीमुळे जमीन थंड राहते, पाचटीमुळे भांगलणीचा त्रास तुम्हाला होत नाही, पाचटीमुळं पाण्याच्या ज्या काय आपल्या रुटीनच्या पाण्यानं आपण देतो त्याच्यापेक्षा पाणी कमी लागतं तिथं काय तर.
होत. हं, हं, हं.
म्हणजे पाचटीसारखं तर मला वाटतं फायदेशीर कुठलंच नाही आहे काय तर. किती खर्च, पाण्याचा खर्च वाचतोय, भांगलणीचा खर्च वाचतोय.
हां, हां, हां.
दुसरी गोष्ट, जमिनीतले जे आता जीवाणू आहे, सेंद्रिय, हो सेंद्रिय कर्ब,
जे जीवाणू आहेत किंवा खताचं कर्ब जे वाढतंय ते पण सगळ्या गोष्टी सेंद्रिय पद्धतीने शेतातच तुमच्या तयार होतंय. आणि एक्स्ट्रा सर तुम्ही वरून आणखीन शेणखत वगैरे काय घालताय का?
हो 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 हो, शेणखत वगैरे घालतो आम्ही, शेणखतही भरपूर घालतो.
आता तुम्ही 2021ला तुमची ही लागण आहे या प्लॉटची, तर तुम्ही खतं कधी कधी घातली किंवा काय, का लागणीच्याच टायमाला फक्त घातली?
हो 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 हो. लागण लागण करताना आम्ही शेणखत घातलं होतं. शेणखत घातलं, त्याच्यानंतर ते बुरशीचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यानंतर ते आम्ही थोडंसं आहे त्याच्यावर प्लॉट कव्हर केला.
हं.
त्याच्यानंतर आम्ही दर 2-3 महिन्याला वेगवेगळी खतं थोडं थोडं देत गेलो. पिकाला कधी एकदम असं घालून चालत नाही, थोडं थोडं त्या झाडांच्या ह्याच्या महिन्यानं 1.5 महिन्यानं असं थोडी थोडी खतं, ऑर्गॅनिक खतं असतील, रासायनिक खतं असतील थोडीफार प्रमाणात अशी देत गेलो.
चालत नाही.
त्याची जशी भूक मोठी होईल झाली त्या हिशोबानं आम्ही फक्त पूर्ण परत जास्त जास्त प्रमाणात देत गेलो खतं आणि त्याच्यानंतर प्लॉट बऱ्यापैकी डेव्हलप झाला. तो प्लॉट ज्यावेळेला बघितला होता त्यावेळेला कोणी म्हणू शकत नाही की हा प्लॉट 60% गेला होता.
हो का?
मग तेच मी म्हणतोय की शेतकऱ्यांना म्हणतोय की आता तुमची आपली मुलाखत ऐकल्यानंतर काही शेतकऱ्यांच्या कमेंटमध्ये येतील की असं कुठं असतं एवढं 14 टन उत्पादन निघतं पहिल्या वर्षी. पण मला 100% माहीत आहे की 14 टन नाही, त्याच्यापेक्षाही जास्त निघतं
हां. <laughs> तुम्ही प्रॅक्टिकली केलंय म्हणून तुम्ही सर एवढं विश्वासाने तुम्ही बोलताय.
100%. हो हो नक्की. आणि 3 महिना रिवर्स येऊन प्लॉट उत्पादन आहे.
हा तेच ना, ते जर रिव्हर्स आलं नसतं तर मला तर वाटतं तुम्ही 20 टनाच्या वरती नक्कीच गेला असता तुम्ही.
मॅक्झिमम किती गेला असतं मी नाही सांगू शकत आत्ता, पण गेलं असतं नक्की.
ते टार्गेट नाही धरू शकत आहे, पण ते किती गेलो, 20 गेला असेल, 25 जाऊ शकतंय, किती जाऊ शकतंय ते काय
तेच काय. हो हो, त्याच्यासाठी मी तुम्हाला पुढच्या वर्षीपर्यंत जरा थांबायला लागेल, का तर माझा दुसरा प्लॉट मी पूर्ण त्याच ताकदीनं त्याच उमेदीनं ज्या चुका केल्या त्या सुधारून त्या हां तो प्लॉट मी हां हो नवीन प्लॉट केला आहे.
त्या सगळ्या कव्हर करून आता त्या हे ना तुम्ही पुन्हा नवीन नवीन केलाय का? वाण कोणता घेतलाय त्याला?
वाण आपल्याकडं जे मॅक्झिमम सी व्हरायटी जी आहे जी डेक्कन एक्झॉटिकमधून आणलेली आहे आपण डॉक्टरांच्याकडून, तीच व्हरायटी पुढं कंटिन्यू केलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म,
आता त्याचंच प्रोडक्शन वगैरे जास्त आहे. दुसरी गोष्ट, रोगाला बळी पडण्याचं प्रमाण कमी आहे त्या व्हरायटीचं.
हम्म.
आणि मला बाकीच्याही 2-3 व्हरायटी आपल्याकडे आहेत, पण त्याच्यापेक्षा ती बरी वाटते व्हरायटी. आता प्लॉटकडं बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल ह्याला प्लॉट कोण म्हणजे एप्रिलला ह्या 2 वर्ष होतात प्लॉटला, पण प्लॉट बघितल्यानंतर असा दिसतो की एखादा काही 4-5 वर्षाचा प्लॉट आहे का काय.
हां, फुटवे असे जास्त आहेत आणि फळांची संख्याही पण खूप जास्त प्रमाणात आहे.
हां हो हो, फळांची संख्या खूप आहे.
सर, तुम्ही आता घालवलाय प्लॉट हा बऱ्यापैकी तुमचा संपत आलेला किंवा थोड्या ह्याच्यात आहे, तुम्ही विक्री बऱ्यापैकी केलेली आहे.
हो, आत्ता मध्यम आहे आपल्या इथे.
आतापर्यंत किती विक्री झाली, किती टनेज?
सरासरी आपला 11 टन 300 किलो काहीतरी माल गेलेला आहे.
हम्म.
त्याच्यात 70 रुपयेपासून 140 रुपयेपर्यंत, 150 रुपयेपर्यंत रेट लागलेला आहे मिनिमम.
हम्म, हम्म, हम्म. सरासरी तुम्हाला किती उत्पन्न निघाल?
मग मिनिमम 90-100 जरी धरलं तरी अगदी 11 लाखाच्या आसपास तर निवांत जाऊ शकते.
हम्म.
आणि अजूनही प्लॉट निम्म्या स्टेजमध्ये आत्ता हे फ्लावरिंग दिसतंय ना तुम्हाला, जे माल आणि फ्लावरिंग दिसतंय, हा माल किमान 7 ते 8 टनाचा माल आहे.
हां. हां. होय का? म्हणजे अजून 7 ते 8 टनेज निघू शकतंय.
हा आत्ता जे आहे अजून त्याच्यापेक्षाही जास्त निघू शकते. का तर हा जे फ्लावरिंग ओपन झालेला आहे, आता आज आता फ्लावरिंग ओपनच चालू आहे या 2-4 दिवसात.
हां. हम्म. हम्म.
तर आज तारीख आहे सर्वसाधारण आता आपला ऑगस्ट महिना चालू आहे, 13 ऑगस्ट आहे, 13 ऑगस्ट आहे.
13 ऑगस्ट आज आहे. हां.
तर हा माल जो निघणार आहे आज ओपन झालेला फ्लॉवरिंगचा, हा 13 सप्टेंबरला निघणार आहे.
13 सप्टेंबरला निघणार. किती महिन्यापर्यंत प्लॉट चालतोय तुमचा अंदाज?
हा प्लॉट हा गेल्या वर्षी आपला 20 नोव्हेंबरपर्यंत चालू होता.
20 नोव्हेंबर.
हो, गेल्या वर्षी चालू झाला होता 15 मेला आणि 20 नोव्हेंबरपर्यंत चालू होता. मग यंदा थोडासा पावसाचं इन रेग्युलर थोडंसं चालू आहे, बघूया कितीपर्यंत चालतं हे आता तर काय सांगता येणार नाही आपण, पण लक्षात येईल ते.
पण तरी पण तुम्हाला काय एक अंदाज तसा लागलाच असेल की मागच्या वर्षी पण तुम्ही घालवलाय प्लॉट, आता पण आहे, अजून किती निघू शकतंय, किती उत्पन्न निघू शकतंय अजून?
मॅडम, टार्गेट तर आमचं फार मोठं आहे तिथं. काय तर टार्गेट सांगितलं तर, टार्गेट जरी सांगितलं तर किमान आमचं टार्गेट 25 टनाचं आहे.
तरी पण एक अंदाजे सरासरी. हं.
पण एक अपेक्षा आहे की त्यातून जरी कमी जास्त झालं तर थोडंफार होईल, 20 टन नक्कीच क्रॉस होईल.
20 टन नक्कीच होईल.
हो का, तर 11 टन आता माल गेलेला आहे ऑलरेडी, आत्ताही 7-8 टन माल आहे. आणि ज्या वेळेला ऑगस्टला जो माल निघणार आहे त्याच्यानंतर किमान एक जरी फ्लावरिंग ह्याला लाभलं नाही, एक जरी फ्लावरिंग भेटलं, जे प्लॉट परत ऑगस्टनंतर हे सप्टेंबरमध्ये जर हा एक जरी फ्लावरिंग भेटलं तर गेल्या वर्षी एवढा जर 20 नोव्हेंबर प्लॉट चालला तर निश्चितच परत 7-8 टन माल निघू शकतो आणखी.
सर, आता थोडंसंही विचारायचं, तुम्ही मला मगाशी सांगितलं की तुम्ही हा वाण निवडलाय, तर हाच वाण तुम्ही का निवडला? कारण का बाकीचे पण भरपूर व्हेरायटी आहेत आणि मार्केटिंगला पण काय ह्याचं मात बसतोय का किंवा काय?
हो, नक्की नक्की. मार्केटिंगचा विषय कसा आहे मॅडम माहीत आहे का, मुळात ह्या वाणाची रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे. दुसरी गोष्ट, उन्हाळ्यात जे सनबर्निंगचा प्रॉब्लेम होतो तो ह्याला इतर वाणांच्या तुलनेत कमी आहे. आणि तिसरी गोष्ट काय, आपल्या मार्केटिंगला साईजवर रेट आहे, म्हणजे मालाची साईज ज्या पद्धतीनं आहे त्यानुसार रेट आहे. मग 300 प्लस साईज जे आहे, जे 300 ग्रामपासून पुढे येते साईज, त्यालाच रेट आपले चांगले बसतात. आणि साधं रेड वगैरे जर घेतलं आपल्याकडे, जी साधी रेड व्हरायटी येते त्याचं मॅक्झिमम फळ 250-300 ग्रामचं येतं, त्याच्या आतच मग 100-150 ग्रामचे फळ येतात, त्यामुळे त्यांना रेट भेटत नाही त्यांना. जर 300 प्लस किंवा 400-500 ग्रामला जर 150 रुपये रेट असला तर त्याचा रेट असतो 60 रुपये 50 रुपये. मग एकच तुम्ही विचार करा की जर मी ह्या वाण लावला, माझ्या एकच पहिलं डोक्यात बसलं की समजा दोन्ही वाणाचा जर एक 5 टन माल सेम निघाला, ह्या सीचाही 5 टन निघाला आणि साध्या रेटचाही 5 टन निघाला, तर दोन्हीच्या रेटमधला डिफरन्स 50 ते 60 रुपयेचा असू शकतो.
होय का?
हां,
सर, सरासरी आतापर्यंत तुमच्या ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला मोठं फळ किती ग्रामपर्यंत किंवा
मॅक्झिमम 1 किलोपर्यंत आपण गेलेलो आहे, तिथे 1 किलोपर्यंत गेलेलो आहे.
सर काय सांगताय?
हो नक्की नक्कीच 1 किलोपर्यंत गेलं. त्याचे फोटोही मी तुम्हाला देऊ शकतो. 700-800.
सर, आम्ही पण मुलाखती घेतले तर असं वाटतंय की काहीतरी फेकताय तुम्ही. 1 किलो म्हणजे आज ते फळ केवढं मोठं झालं ते.
नाही नाही, नक्कीच फळं मॅडम, तुम्ही आता माल मागल्या 4 दिवसापूर्वी हार्वेस्टिंग सगळं संपलेलं आहे. तुम्ही आता हार्वेस्टिंग संपल्यानंतर तुम्ही आपली मुलाखत होते तिथे.
हां.
ॲक्च्युली जर तुम्ही सुरुवातीला आला असता तर तुम्हाला काय फळं असते.
नाही, पुढच्या वर्षी नक्कीच सर तुमच्या सुरुवातीलाच आपण मुलाखत घेऊ, ज्यावेळेला की सुरुवातीलाच फळं लागतायत आणि हार्वेस्टिंगच्या टायमिंगलाच ती आपण मुलाखत घेऊ, कारण का नक्कीच मला तर उत्सुकता वाटायला लागली की 1 किलोचं फळ म्हणजे टार्गेट आहे.
<laughs> तेच की. हां, नक्की निघू शकतं मॅडम.
आतापर्यंतची मी लईत लय 600-700 ग्रामपर्यंतचं बघितलंय.
मॅक्झिमम मॅडम काय आहे, आपल्यातल्या महाराष्ट्रातल्या व्हरायट्या मॅक्झिमम साधं रेड आणि जम्बो ह्या दोनच व्हरायटी आहेत. तिसरी व्हरायटी ह्यांच्याकडं नाही, असेलही बहुतांश कमी जणांच्याकडे असेल. ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे की ह्याचा माल 300 प्लस असतो.
आणि 1 किलोपर्यंत जातो. पण मिडलची रेंज आहे 500-600 ग्राम, हे जास्त जे मार्केटला ॲक्च्युली जास्त चालते. कॉमन कुटुंबातला माणूस 1 किलोचं एक फळ घेऊ शकत नाही. तो म्हणतो एका किलोमध्ये 2 फळं बसली पाहिजे तिथं तर कधी.
नाही घेऊ शकत. होच ना. अहो साहजिकच आहे, प्रत्येक फळातनी तशा पद्धतीने आज फॅमिल्या छोट्या होत चाललेत म्हटल्यानंतर ते फळ पण तेवढंच घेतात किंवा भाजीच असू द्या, भाजी पण तेवढ्याच ग्रामपर्यंत, ढोबळी मिरची असू द्या किंवा फळं असू द्या, त्याच ग्राममध्ये जास्त प्रमाणात त्याची विक्री होते.
<laughs> तेच की. हो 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 हो
त्यामुळे निवडकच तुमची फळं असू द्या, भाजीपाला असू द्या, सगळं निवडकच घेतला जातोय मला आता.
हो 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 नक्की. त्यामुळे मिडल साईजची जी रेंज आहे, जे 500 ग्रॅम आहे, 400 ग्रॅम, 300 प्लस जी रेंज आहे ती मार्केटमध्ये चांगली चालते.
तीच. हां हां. तर सर तुम्ही खूप छान माहिती दिली आणि तुमच्याकडून योग्य ती माहिती मिळाली आमच्या शेतकऱ्यांना की कशा पद्धतीने केल्यानंतर आणि कोणता वाण केल्यानंतर आणि कशा पद्धतीने ते राहिलं की चुका करून की त्या चुका कशा पद्धतीने रिपेअर करायच्या, हे सगळी माहिती आज तुमच्याकडून मिळाली.
टेक्निक 100. हो हो हो.
आपले खूप खूप धन्यवाद आणि आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
आपल्या सर्वांचेही खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
नमस्कार.
आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.